सुरुवातीला बातमी धुळ्यातून. धुळे महानगरपालिका हद्दीतील अकरा गावांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्यात. वेळेवर घंटागाडी नाही, पाणी पुरवठ्याच्या अडचणी, घाणीचं साम्राज्य, आवास योजनांचे लाभ नाहीत अशा अनेक तक्रारी येत असून त्यांचं निराकरण मात्र होत नाहीये. महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करतायत. नंदुरबार जिल्ह्यातील रुग्णवाहिका भंगार अवस्थेत आढळली आहे. तापत्या उन्हामध्ये रुग्णवाहिकेला धक्का मारण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. नादुरुस्त रुग्णवाहिकेच्या वापरामुळे रुग्णांना नेहमीच मनस्ताप करावा लागल्यामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. नंदुरबारमध्ये वाढत्या तापमानामुळे भाज्यांची आवक कमी झाली आहे, त्यामुळे त्यांचे दर वाढलेत. सर्वच भाज्यांचे दर सध्या साठ ते नव्वद रुपये दरम्यान प्रति किलो मिळत आहेत. उन्हाळ्यामध्ये सर्वाधिक मागणी असलेले लिंबू तर दोनशे रुपये प्रति किलोने विकले जात आहेत. धुळे शहरातील सत्तर टक्के भागात दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय. पालिका प्रशासनातर्फे लवकरच संपूर्ण शहरामध्ये दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे. दरम्यान नागरिकांना पाण्यासाठी आठ दिवस वाट पाहावी लागत होती, मात्र महानगरपालिकेने जुन्या नियोजनात बदल केल्याने उर्वरित भागातही दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे. नगर नगर मनमाड रोडवरील बोळेगाव फाटा परिसरातील म्हस्के मेडिकल नर्सिंग कॉलेजची जागा न्यायालयाच्या आदेशानुसार बांधकाम व्यावसायिकाने ताब्यात घेतली आहे. त्यामुळे आता सुमारे नऊशे विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागलंय. परीक्षेच्या तोंडावर असलेल्या विद्यार्थ्यांचे हाल होऊ लागल्यात. अहिल्यानगरच्या प्रवरा नदीवरील कोल्हार बंधाऱ्याच्या पाच कोटी रुपयांच्या कामाला गती मिळाली आहे. या कामाला सुरुवात झाली असून डिसेंबर अखेरपर्यंत ते पूर्ण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान यावेळी पाणी गळती आणि बंधाऱ्याची धूप थांबवण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या.